नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल या सिरीजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते. दोन हजार पंचवीस हे वर्ष आपल्या सर्वांना सुखमय, आरोग्यमय आणि सफलदायी जावो ही माझी सदिच्छा आहे. आज मी बोलणार आहे बासू चटर्जी, दिग्दर्शक आणि पटकथा लेखक, संकलक पण ते होते, त्यांच्याविषयी. आणि मग त्यांचा एक चित्रपट होता रजनीगंधा, जो एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली प्रदर्शित झाला होता. तर बासुदा आणि रजनीगंधा अशी ती सिरीज मी आत्ता मायाजालच्या अंतर्गत करते आहे. बासू चटर्जी यांच्याबद्दल ना मी त्यांचं करिअरचा खूप मोठा ग्राफ काही मी सांगणार नाही, मात्र मी त्यांच्यावरती पुस्तक लिहिलं, त्यांचं आत्मचरित्र मी लिहिलं. तर त्या वेळेला मला कसे अनुभव आले, बासुदा प्रत्यक्षामध्ये कसे होते हे सांगायला मला अधिक आवडेल. बासुदांची माझी जी ओळख आहे ती जेव्हा मी पत्रकारिता सुरू केली होती ते त्याच्यानंतरच्याच काळात, म्हणजे नव्वदच्या दशकाच्या सुरुवातीच्या काही काळामध्ये असेल, त्यावेळेला त्यांचं थोडंसं काम जे होतं ते कमी झालं होतं. मात्र मी लहानपणापासून बासुदांची खूपच मोठी फॅन होते. त्यांचे चित्रपट बघायचे आणि इतके सहज सुंदर चित्रपट, सर्वसामान्य हिरो हिरोईन्स त्याच्यामध्ये असायचे, जे आपल्याला नेक्स्ट डोअर बॉय किंवा नेक्स्ट डोअर गर्ल वाटतील असे. त्याच्यामध्ये मारधाड नाही का व्हिलन नाही, कोणी कोणाचा बदला घेतोय असं काही नाही. जे आयुष्यामध्ये घडतं लोकांच्या वास्तवात, तर त्याच्यावरती बेस असायचे बासुदांचे चित्रपट. आणि जे त्यांचं टेकिंग होतं ना चित्रपटाचं, ते सुद्धा साधं होतं. मुद्दामून काहीतरी असं टॉप अँगल लावायचा, काही करायचं असं बासुदांनी कधी केलं नाही. मात्र त्यांचे चित्रपट खूप आनंद देऊन जायचे. मला असं वाटतं मला जसा बासुदांच्या पिक्चर्समुळे आनंद मिळाला तसा आपल्यापैकी अनेकांना मिळाला असेल. बासुदा हे मथुरेचे, म्हणजे खरं म्हणजे त्यांचा जन्म जो आहे तो अलीगडला झाला होता, पण त्यांचे वडील रेल्वेमध्ये होते. त्यांचं नाव सरोज कुमार चटर्जी, रेल्वेमध्ये होते, त्याच्यामुळे बदल्या होत असत. तर बासुदांचा जन्म अलीगडमध्ये झाला. त्याच्यानंतर ते मुंबईला सुद्धा काही काळ होते, मात्र ते अगदी दा बासुदा खूपच लहान होते त्या काळामध्ये, त्याच्यामुळे ते तिकडच्या आठवणी सुद्धा बासुदांकडे नव्हत्या. त्यांचं जे बालपण आहे किंवा बा लहानपणचे जे मोठे झाले बासुदा ते मथुरेमध्ये. आणि एक सहा सात वर्षाचे असल्यापासून बासुदांना चित्रपट बघायची एक शौक तयार झाला. त्यावेळेला मथुरामध्ये एक थिएटर, एकच थिएटर होतं आणि एक दुसरं थिएटर होतं ते बनत होतं. तर बासुदा आपल्या मित्रांबरोबर शाळेतून वगैरे चित्रपट बघायला जायचे. अर्थात चित्रपट बघायला जायचे म्हणजे हंटरवाली किंवा संत तुकाराम असे धार्मिक काही चित्रपट होते ते बघायला जायचे. आणि दोन ते चार पैसे तेव्हा तिकीट असायचं. बासुदांचा जन्म एकोणीसशे तीस सालचा, दहा जानेवारी एकोणीसशे तीस. जरा मोठे झाले आठवी नववीमध्ये तर मित्रांच्या संगतीने ते राया इथे जायचे चित्रपट बघायला. आणि असं दोन तीनदा झालं. बरं काय तिकीट रेल्वेमध्ये वडील असल्यामुळे तिकिटाचा काही काढण्याचा वगैरे संबंधच नव्हता, फुकट प्रवास व्हायचा. आणि एक दिवशी असं झालं की वडिलांच्या मित्राने एका वडिलांना सांगितलं की अरे तुझा मुलगा मी आज रायामध्ये बघितला. घरी आल्यानंतर वडिलांनी खूप चोप दिला बासुदांना की कशासाठी गेला होतास रायामधनं शाळा सोडून तू? तर म्हणे मी पिक्चर बघायला गेलो होतो. आणि बासुदांची एक सवय होती, म्हणजे अगदी नऊ एक नऊ दहा वर्षापासूनची, की ते कुठलाही चित्रपट बघितला ना की आपल्या डायरीमध्ये लिहून ठेवत त्याचं नाव, की संत तुकाराम, मग त्याचे सगळे डिटेल्स काय असतील ना ते थोडेसे ते लिहून ठेवायचे, किंवा एखादा प्रसंग त्यातला आवडला तर ते लिहून ठेवायचे. असे त्यांनी एक ना चित्रपटाची आपली डायरी तयार केली होती. बासुदा शिक्षणामध्ये म्हणजे अभ्यासामध्ये बरे बरे होते, म्हणजे खूप असे हुशार पण नव्हते आणि ढ पण नव्हते. एस एस सी मात्र ते फर्स्ट क्लासमध्ये पास झाले, तर त्यांनाही नवल वाटलं होतं. बासुदांचा चित्रकला फार छान होती शाळेमध्ये असल्यापासून आणि फार सुंदर चित्र काढत असत. तर एस एस सी झाल्यानंतर महाविद्यालयीन शिक्षण घेण्यासाठी पैसे नव्हते, कारण तशी घरची परिस्थिती नव्हती आणि म्हणजे बासुदा मिळून एकंदरीत पाच भावंड, तर इतक्या सगळ्या मुलांचं शिक्षण करणं वगैरे वडिलांना काही शक्य नव्हतं आपल्या पगारामध्ये. तर त्याच्यामुळे त्यांनी नोकरी शोधायला सुरुवात केली. तर त्यांना एक ओरिसामध्ये एक सुपरविजन कन्स्ट्रक्शनच्या याच्यामध्ये एक नोकरी ती चालून आली होती आणि दुसरी होती मुंबईला एका शाळेमध्ये ग्रंथपालाची, चर्चगेटच्या. तर बासुदानी मुंबईची नोकरी जी होती ग्रंथपालाची नोकरी करायची असं ठरवलं आणि ते मुंबईमध्ये आले. जसं मी म्हटलं परिस्थिती फारशी चांगली नव्हती, त्याच्यामुळे ते काय थोडेफार पैसे जे मिळाले होते त्याच्यामध्ये बोरिवलीला एक छोट्याशा रूममध्ये बासुदा राहू लागले. म्हणजे अगदी छोटीशी रूम, त्याच्यामध्ये एक काय दो बॅग ठेवायला आणि एक बेड होता बस, बाकी काही नाही. आणि तिकडनं ते रेल्वेने चर्चगेटला जात असत शाळेमध्ये, त्यांची शाळा जी होती ती चर्चगेटला होती. मात्र जसं मी म्हटलं की लहानपणापासून बासुदांना फिल्म बघायची फार छंद होता आणि मुंबईमध्ये आल्यानंतर तो जास्त जोपासला गेला. आणि त्यांनी a man and a woman हा जो फ्रेंच चित्रपट एक बघितला, इतके प्रभावित झाले त्या चित्रपटाने की त्यांनी असं ठरवलं की अरे मी पण चित्रपटसृष्टीमध्ये का नाही काम करू, मला सुद्धा आवडेल चित्रपट दिग्दर्शन करणं, तर मी का नाही दिग्दर्शक होऊ, मला पण असा चित्रपट बनवायला आवडेल. आणि तिकडनं खऱ्या अर्थाने त्यांचा जो जो प्रवास होता चित्रपटसृष्टीमधलं पदार्पण होतं ते तिकडनं त्याची सुरुवात झाली. नंतर ते फिल्म फेडरेशन या संस्थेशी जोडले गेले. त्याच्यानंतर तिथे तर त्यांना अनेक विविध चित्रपट बघायला मिळाले, म्हणजे फक्त भारतातलेच नाही, विविध भाषांमधले, तर काही बाहेरचे सुद्धा चित्रपट तिथे बघायला त्यांना मिळत असत. आणि जसं मी तिसरी कसमच्या याच्यामध्ये उल्लेख केला आहे की एक दिवस ते शैलेंद्रजींना भेटायला गेले आणि सांगितलं की मला या क्षेत्रामध्ये यायचं आहे, तर तुम्ही मला असिस्टंट म्हणून काम द्याल का तिसरी कसमसाठी. तर मथुरेचाच मुलगा आहे म्हणून शैलेंद्रजींनी त्यांना चीफ डिरेक्टर बनवलं होतं. तर तिसरी कसमच्या बाबतीतल्या बऱ्याच बासुदांच्या गोष्टी आहेत, राज कपूरच्या बाबतीत वगैरे, तर त्या मी आपल्याला सांगितल्या आहेत. तिसरी कसम केल्यानंतर त्यांनी सरस्वती चंद्र हा चित्रपट जो होता तिथे त्यांनी असिस्टंटशिप केली. आणि त्याच्यानंतर त्यांना असं झालं की आपण एक स्वतः काहीतरी चित्रपट करूया. त्यांनी जुळवाजुळवा सगळी सुरू केली आणि अगदी कमी बजेटमध्ये फिल्म कॉर्पोरेशनच्या ज्या काही निगडीत संस्था होत्या तिकडनं लोन घेतलं आणि बासुदानी सारा आकाश नावाचा चित्रपट तयार केला. या चित्रपटामध्ये एकही गाणं नव्हतं आणि कलाकार सुद्धा होते ते होते राकेश पांडे आणि नंदिता चौधरी नावाची जी कलाकार होती, म्हणजे त्या तिने सुद्धा नंतर कॅरेक्टर रोलच केलेले आहेत. त्यांनी इतके म्हणजे छोटे कलाकार घेऊन त्यांनी चित्रपट हा केला होता. मात्र सारा आकाश बऱ्यापैकी चालला, पण मात्र त्याचं कौतुक फार झालं. आणि त्याच्यामध्ये एक छोटीशी भूमिका बासुदांनी केली होती. ते ते सुद्धा असं झालं होतं की एक एक सीन होता त्या चित्रपटामध्ये की एक लीडर असतो, तो येऊन भाषण देतो वगैरे, आणि त्या ज्युनियर कलाकारासाठी त्या त्या ज्याला बोलवलं होतं तो आयत्या वेळेला आलाच नाही. आणि असं होतं ना, मी मग जसं म्हटलं की सगळं लोन घेऊन बासुदा चित्रपट बनवत होते, त्याच्यामुळे एक कलाकार आलेला नाही आहे, ज्युनियर कलाकार म्हणून चित्रपटाचं शूटिंग थांबवणं अशक्य होतं. ती जी काही काय भूमिका छोटीशी होती तर बासुदानीच ती भूमिका केली होती आणि तशी भूमिका त्यांनी नंतर आपल्या अनेक चित्रपटांमध्ये केली. त्यांनी रजनीगंधामध्येही केलं, त्याच्यानंतर त्यांनी छोटीसी बातमध्ये सुद्धा केलेलं आहे. पहिल्यांदा बासुदांनी कमलेश्वर यांच्याकडनं ते पटकथा लिहून घेत असत. मात्र पटकथा लिह लिहिताना कमलेश्वर यांचे बरेच अशा त्यांनी अटी घातल्या होत्या की मला एक खंडाळ्याला पाहिजे एका हॉटेलमध्ये, आणि त्या मानाने एवढा खर्च करून सुद्धा तो काही रिझल्ट त्यांना मिळत नव्हता. शेवटी असं झालं की मग आपणच का नाही चित्रपट कथा लिहूया, पटकथा, काय त्याच्यामध्ये कठीण काय आहे, आपण लिहून बघूया. असं करून बासुदा चित्रपट पटकथा सुद्धा लिहू लागले. त्याच यांनी त्यांनी संकलन सुद्धा ते शिकले. फार प्रगल्भ आणि अतिशय म्हणजे चित्रपटाविषयीचं प्रेम असलेला व्यक्ती होते बासुदा. म्हणजे बाकीचे जे दिग्दर्शक असतात, निर्माता असतात, ते एक नाव कमवण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी म्हणून या क्षेत्रामध्ये येतात. बहुसंख्य, म्हणजे सगळेच असं नाहीये, पण बहुसंख्य त्यांचा तो मोटो असतो. मात्र बासुदांचा हा मोटो होता की मला चित्रपट, चांगले चित्रपट बनवायचे आहेत, मला चित्रपटाच्या माध्यमातून लोकांशी कनेक्ट व्हायचं आहे. बासुदा अतिशय सुंदर कार्टूनिस्ट होते. ते जेव्हा इथे नोकरी करत होते शाळेमध्ये ग्रंथपालाची, तर त्या काळामध्ये करंट नावाचे इंग्लिश टॅब्युलायझर होतं, तर त्या करंट मासिकामध्ये त्यांनी कार्टून त्यांची छापायला सुरुवात झाली होती. आणि त्यांनी जे पहिलं कार्टून केलं होतं, कारण त्यावेळेला नुकतं आपल्याला स्वातंत्र्य मिळालं होतं, तर त्याच्यावर आधारित बासुदांनी एक कार्टून काढलं होतं. जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल, मौलाना आझाद हे सगळं एका रोड असलेला एक मुलगा आहे, तो रोड आहे अगदी किरकोळ शरीरयष्टीचा, आणि त्याच्याकडे बघतायत आणि त्यांना अशी चिंता पडली की ह्याचं कसं, म्हणजे हा सुदृढ कसा होईल. तर त्यांचं ते त्या त्याचा अर्थ असा होता की तो जो रोड मुलगा आहे तो भारत आहे, कारण भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि भारत आता नव्याने स्वातंत्र्यानंतर तो फुलणार आहे, तर तो कसा काय आहे, तर कसा त्याची वाढ होईल, कशी त्याची प्रगती होईल, अशा अर्थाचा तो ते कार्टून होतं. आणि मी तुम्हाला गंमत सांगते, जेव्हा मी दा बासुदांवरती आत्मचरित्र करायला सुरुवात केली आणि मी रोज त्यांचं बोलणं रेकॉर्ड करायला त्यांच्याकडे जात असे, तर एकदा त्यांनी हे जे मला सगळं सांगितलं की मी कार्टून काढत असे आणि माझं हे पहिलं कार्टून आलं होतं वगैरे, तर मी बासुदांना म्हटलं की बासुदा, तुम्हाला तुमच्याकडे ते आहे का कार्टून, कारण मी पुस्तकामध्ये ते छापेन. तर बासुदा म्हणाले नाही, मला ना आता ते शोधायला लागेल, कुठे असतील माझे कार्टून्स, कुठे ठेवली आहेत ना मला काही आठवत नाहीये, तर मला जरा शोधावं लागेल. मात्र मी ना अनेक जुगाड करून ना ते कार्टून मिळवलं. आणि जेव्हा मी बासुदांकडे गेले एका भेटीमध्ये, जेव्हा आमच्या त्या रेकॉर्डिंग सगळं सुरू होतं पुस्तकासाठी, तेव्हा मी बासुदांना म्हटलं की बासुदा, दाखवलं त्यांना ते कार्टून की बासुदा हे बघा, हे तुमचं पहिलं कार्टून. ते इतके खुश झाले माझ्यावरती की अरे हे तुला कुठून मिळालं. मी म्हटलं नाही नाही, मी माझ्या पद्धतीने ते शोधून काढलं आणि मी ते मिळवलं आणि मी आता हे पुस्तकामध्ये मी नक्कीच छापेन म्हणून ते. त्याच्यानंतर अनेक महिने माझं पुस्तकाचं काम बासुदांवरती चालू होतं आणि हे सुरुवातीच्या काही काळामधलं हे आहे की जेव्हा मी कार्टून त्यांचं जे होतं ते मिळवलं होतं. त्याच्यानंतर माझं पुस्तक जवळपास कंप्लीट झालं होतं. म्हणजे अगदी शेवटचं समजा जसं पॅचवर्क असतं चित्रपटामध्ये तर तसं काही पॅचवर्क होतं जे मी लिहित होते पुस्तक, तर त्याच्यामध्ये काही राहिलंय का किंवा अजून काही बारकाईचं आणखीन काही हवं आहे का वगैरे अशा पद्धतीने माझं ते काम चालू होतं. आणि एक दिवस मला बासुदांचा फोन आला. सकाळीच, रविवार होता, मला सुट्टी होती ऑफिसला, आणि बासुदांचा फोन आला की अरे अनिता, मी बासुदा बोलतोय. म्हटलं हा बोला बासुदा. तर ते कलकत्त्याला त्यां गेले होते आपल्या मुलीबरोबर, त्यांचं तिकडे पण घर आहे कलकत्त्याला, तर तिकडे गेले होते. तर मी म्हटलं की काय बासुदा, काय झालं? नाही नाही अगं मी ना इथे आम्ही मी आणि माझी मुलगी आम्ही घर जरा साफसफाई करत होतो, तर मला ना इथे खूप माझी सगळी कार्टून्स काही होती माझी मी जमा केलेली, तर ती मला सापडली. तर मी म्हटलं हो का, अरे वा छान आहे वगैरे. तर मला म्हणाले मी मुंबईला येईन पाच सहा दिवसानंतर, तर मी तुला फोन करतो आणि मग तू ये. तर मी म्हटलं हरकत नाही. तर बासुदा पाच सहा दिवसांनी मुंबईला आले आणि बासुदानी मला फोन केला की मी मुंबईला आलो आहे म्हणून, तर तू ये मला भेटायला. तर मी त्यांना भेटायला गेले, तर त्यांनी ते एन्व्हलपमध्ये त्यांनी ती काही कार्टून्स त्यांची ठेवली होती, ती सगळी अशी माझ्या पुढे केली. तर मी म्हटलं की ठीक आहे बासुदा, मी ही पुस्तकासाठी ना हे स्कॅन करीन हे कार्टून्स आणि मी तुम्हाला परत आणून देईन म्हणून. तर मला त्यांनी सांगितलं की नाही, मला ना तुझं कौतुक वाटलं की तू इतक्या वर्षापूर्वींचं, म्हणजे एकोणीसशे पन्नास साली बासुदाने ते हे काढलं होतं, कार्टून काढलं होतं पहिलं, तर एवढ्या वर्षापूर्वीचं कार्टून तू शोधून काढलंस, तर मला असं वाटतं की मी कुठेही माझ्याकडनं ते गहाळ होईल किंवा माझ्या घरातल्यांकडनं सुद्धा ते गहाळ होऊ शकतं उद्या माझ्यानंतर, पण तू हे जपून ठेवशील माझी कार्टून्स याची मला पूर्ण खात्री आहे. तर ही कार्टून सगळी मी तुला देतोय. आणि मग मी तुम्हाला सांगते, मला ही माझ्यासाठी खूप आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे की बासुदानी त्यांची सगळी कार्टून्स जी काढली होती, त्यांच्याकडे जी होती कटिंग्स त्याची पेपरमधली, ती सगळी त्यांनी मला दिली आणि मला खूप आनंद झाला. आजही ती मी अगदी जपून ठेवलेली आहे आणि मी हयात असेपर्यंत ती माझ्याकडे एवढ्या जपणुकीने ती राहतील. बासुदांचा स्वभाव जसं त्यांच्या चित्रपटामध्ये एक मिश्किल विनोद असायचा, म्हणजे बासुदा विनोदी चित्रपट जरी बनवत काही असले, त्यांनी बनवले तरी त्याच्यामध्ये कधी बिलो the belt बासुदा गेले नाही. नेहमी त्यांचा जो विनोद असायचा त्यांच्या चित्रपटामधला तो एकदा हलका फुलका असायचा आणि एक त्याच्यामध्ये प्रगल्भता असायची, बुद्धिमत्ता असायची त्या विनोदामध्ये, पाचकळपणा नसायचा. तर बासुदांना प्रत्यक्ष आयुष्यामध्ये सुद्धा तसेच होते की इतके म्हणजे सहजतेने ते विनोद करत असत. मी तुम्हाला एक किस्सा सांगते. जेव्हा मी ते पुस्तक बासुदांवरती करत होते, ते एक दिवशी मला बासुदांकडनं मी मी सकाळी जायचे त्यांच्याकडे साधारणतः साडेदहा अकरा वाजता आणि मग एक वाजेपर्यंत दीड वाजेपर्यंत आमचं बोलणं चालायचं. आणि तर मी त्यानंतर मला जायचं होतं, दुसरीकडे जायचं होतं. बासुदांची ते मुलाखत झाल्यानंतर, रेकॉर्डिंग झाल्यानंतर दुसऱ्या काही कामाला जायचं होतं. तर मी निघाले तर मी बासुदा त्यांची जी स्वतःची रूम होती ज्याच्यामध्ये ते काम करत बसत असत त्यांच्या फ्लॅटमध्ये सांताक्रूजला, तर त्या तिथेच अटॅच बाथरूम होतं, वॉशरूम होती. तर मी बासुदांना विचारलं की can I use it, म्हणजे मी वापरून जाऊ का, बाथरूमला जाऊ का, मला बाथरूमला जायचं होतं. तर मी त्यांना म्हटलं की can I use it, तर बासुदा पटकन म्हणाले की we made for this purpose only. म्हणजे इतका मिश्किलपणा त्यांच्यामध्ये होता, म्हणजे एखाद्याने सरळ उत्तर दिलं असतं, बरं जा बाथरूमला, पण बासुदाने इतकी मिश्किलपणे उत्तर दिलं. बासुदा प्रत्यक्ष आयुष्यामध्ये सुद्धा खूप शांत होते आणि त्यांचं बोलणं सुद्धा अतिशय नम्रपणे असायचं. त्यांना थोडंसं त्या मी जे जेव्हा त्यांना त्यांचं पुस्तक करत होते तेव्हा ते ऐंशीच्या घरामध्ये आले होते, त्याच्यामुळे काही वेळेला त्यांना नावं एखाद्या कलाकाराची, सहकलाकारांची वगैरे आठवत नसत किंवा काही रेफरन्सेस आठवत नसत. त्याच्यामुळे मी होमवर्क खूप करून जायचे, म्हणजे माझी ती सवय पण आहे. पण तरीसुद्धा मी बासुदांसाठी आणखीन होमवर्क करायचे की जेणेकरून मी समजा ते अडले, एखादं नाव त्यांना नसेल आठवत तर त्या संदर्भातलं मला माहिती पाहिजे आणि मग मी त्यांना ते बोलतं करायचे. पण अतिशय डिटेलमध्ये त्यांनी मला त्यांचे जेवढे त्यांनी चित्रपट बनवले, सारा आकाशपासून अगदी शेवटच्या चित्रपटापर्यंत ते सिरियल्स बनवला, रजनी त्यांची सिरियल फार गाजली होती. त्यांनी जे जे प्रोजेक्ट केले त्याच्याबद्दल ते अतिशय मला डिटेलमध्ये त्यांनी सांगितलं होतं. आणि बासुदांबरोबर बोलणं ना हा एक आनंदमय असा अनुभव असायचा. खूप छान, म्हणजे मिश्किल पण ते मध्येच बोलायचे, मध्येच एखाद्या काही आठवणी सांगायचे, काही गोष्टी, एखाद्या दुसरी गोष्ट त्यांनी कधी काही सांगितली आणि त्यांना असं वाटत असेल की मी बोललो पण हे पुस्तकात नाही आलं पाहिजे, तर मला ते बजावत असत, बघा हे पुस्तकामध्ये टाकू नको. आणि मी आता त्यांचा मान राखला आणि मी ते पुस्तकामध्ये लिहिलं सुद्धा नाहीये. त्या सगळ्या त्या काही आठवणी असतील ज्या ऑफ the record असतात त्या माझ्याकडे कायम राहतील. बासुदांचं निधन चार जून दोन हजार वीस साली झालं, कोरोनाच्या काळामध्ये. आणि बासुदांना जसे ते शांत होते, त्यांचे चित्रपट ज्याप्रमाणे सहज सुंदर असायचे ना, बासुदांना मृत्यूसुद्धा तसाच आला. ते झोपेमध्ये त्यांचं निधन झालं अतिशय शांतपणे. फक्त मला खूप दुःख आहे की मी त्यांच्या अंत्ययात्रेला जाऊ शकले नाही, कारण कोरोना काळ होता, अलाव पण नव्हता की अंत्ययात्रा वगैरे असं काढणं, आणि घरातली चार पाच लोक असायची आणि ते सगळं फ्युनरल केलं जायचं, त्याच्यामुळे मी जाऊ शकले नाही. मात्र बासुदांच्या आठवणी, त्यांच्याबरोबर जे काही क्षण घालवलेत मी, ते कायम माझ्याबरोबर राहतील. बासुदांना माझ्या या मायाजालतर्फे मी आदरांजली वाहते. रजनीगंधाबद्दल मी बोलेन मात्र ते पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत बघत राहा मायाजाल. धन्यवाद.